की मी माझ्या पायांना विचारलं थकलास का रे, मी माझ्या पायांना विचारलं थकलास का रे, पायांनी पण हसून उत्तर दिलं, जोपर्यंत तुझं मन थकत नाही चला तोपर्यंत मी सुद्धा थकणार नाही, तोपर्यंत मी सुद्धा थकणार नाही. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या Vishwas Academy Thane या तुमच्या कुटुंबात तुमच्या परिवारात सहर्ष स्वागत करतो. नेहमीच तुमच्यासाठी काहीतरी नवीन ट्रिक घेऊन येतो. आता ह्या ट्रिक आल्या कुठून काय, तर तुम्ही ज्या कमेंट टाकताय त्याच्यातून आपली काय येतात, ह्या ट्रिक तयार होतात. आलं लक्षात? तर आता बघा, तर ही कमेंट टाकली होती आपण, चोर पोलीस यावर प्रश्न घेतला होता. यामध्ये चेतन सर कोणतरी आहेत, सर बरोबर प्रश्नासाठी दोन गुण मार्क मिळतात व चुकीच्या प्रश्नासाठी दोन गुण कमी केले जातात, हे प्रश्न मला खूप अवघड जातात. तर तुमच्या ज्या कमेंट येतात त्यावर आपण ह्या कन्सेप्ट घेऊन येतोय, बरोबर आहे. तर बघा, एखाद्या प्रश्नासाठी आपल्याला किती गुण भेटतात काय, तर या टाईपचे आजचे प्रश्न बघणार आहेत. ठीक आहे, याची जे आपले हे दोन ग्रुप आहेत, बरोबर आहे, टेलिग्राम ग्रुप आहेत, स्कॅन करा किंवा Vishwas underscore academy zero five हे जर टाकलं आणि Vishu underscore five five six nine three हे हा जो ग्रुप आहे, हा हा जो ग्रुप आहे हा डाऊट ग्रुप आहे. तुमचे जे डाऊट आहे, तुम्हाला जे प्रश्न जमत नाही तुम्ही या ग्रुपला टाकू शकता. हा ऑफिशियल ग्रुप आहे, यामध्ये सर्व काही पीडीएफ, सर्व काही अपडेट लिंक्स तुम्हाला या ग्रुपमध्ये भेटतात. त्यामुळे दोन्ही ग्रुप काय करा, जॉईन करा. आणि युट्यूब तुम्हाला माहित आहे Vishwas Academy Thane, बरोबर आहे, या चॅनलवर सबस्क्राईब, Vishwas Academy बरोबर आहे ठाणे या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, आवडत असेल तर चालेल. पुढे जाऊया. पुढचा आहे बघा आपला कोर्स आहे, पेड कोर्सेस आहेत, यामध्ये सर्व या व्हिडिओ आहेत, सर्व कूट प्रश्नांचे व्हिडिओ तुम्हाला ट्रिक वाईज भेटणार आहेत. त्यानंतर हे ऍप्लिकेशन आहे Vishwas Academy app download करा, इथं नंबर दिलेला आहे, दिसत नसेल तर double seven three eight triple seven या नंबरवर तुम्ही थ्री डबल सिक्स या नंबरवर मेसेज करू शकता, त्यासंबंधी माहिती दिली जाईल. चालेल, तर आपण सुरुवात करूया जास्त वेळ न घेता. बघा, एखादी स्पर्धा असते, का असते, स्पर्धा असते, बरोबर आहे. त्या स्पर्धेमध्ये काही गुण समजा असतात, समजा वीस प्रश्न असतील, बरोबर, किंवा वीस नेम मारायचे आहेत, बरोबर आहे. तर दोन स्पर्धक असतील, मग त्यांनी जर नेम चुकवला, त्याचा जर नेम बरोबर आला, बरोबर आहे, त्याचा नेम बरोबर आला तर त्याला समजा दोन तीन काय गुण असतील ते गुण भेटतात, बरोबर आहे. आणि जर नेम चुकवला तर त्याचं एक किंवा दोन असे गुण काय होतात, कमी होत असतात. तर त्यांनी किती नेम बरोबर मारले किंवा त्यांनी किती प्रयत्न बरोबर केले, अशा सर्व टाईपचे आपल्याला या आजच्या लेक्चरमध्ये प्रश्न बघायचे आहेत. आलं लक्षात? समजलं? चालेल, तर पुढे जाऊया. बघा, आजच्या करूया आपण प्रश्नाला सुरुवात. चालेल, पहिला प्रश्न आहे तुमच्या स्क्रीनच्या समोर. प्रत्येकाने प्रश्न वाचून घ्यायचा आहे. वाचल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, सोडवायचे आहे. ठीक आहे, बघा सर्व प्रश्न याच्यामध्ये मला दोन हजार तेवीस मध्ये एक प्रश्न भेटला, एस आर पी एफ ला आला होता, तो सुद्धा आपण घेतलेला आहे. ठीक आहे, तो शेवटी टाकलेला आहे, लक्षात. हा बघा, S R P F S R Pune S R P F दोन हजार तेवीस ला आलेला तुमचा प्रश्न, तो सुद्धा मी ऍड केलेला आहे, तो पण आपण घेणार आहेत. आधी आपण छोटे छोटे प्रश्न काय करूया, एकदम टाईप वाईज आहेत. ठीक आहे, सहा ते सात प्रश्न आहेत. थोडा लांब व्हिडिओ होईल पण प्रत्येक कन्सेप्ट तुम्हाला लक्षात येईल. बघा पहिला प्रश्न काय म्हणतो की एक नेमबाजीच्या स्पर्धेत प्रत्येक अचूक नेमासाठी पाच गुण मिळतात व चुकलेल्या नेमासाठी तीन गुण कमी होतात. या स्पर्धेत पंधरा प्रयत्नामध्ये, आता इथं मिरज नाही, किरणने किरणने पंधरा प्रयत्नामध्ये किरणचे पाच नेम चुकले तर त्याला किती गुण भेटले असतील? आता लक्षात, तर त्याला किती गुण भेटले असतील? बघा किरण हा एक व्यक्ती आहे, बरोबर आहे, किरण हा एक व्यक्ती आहे, त्यांनी पंधरा प्रयत्न केले. किती केले रे? पंधरा प्रयत्न केलेले आहेत, बरोबर आहे. मग पंधरा प्रयत्नात त्याचे पाच पाच नेम चुकले. मला सांगा पाच नेम चुकले, पाच नेम जर चुकले असतील तर त्याचे बरोबर किती असणार आहेत? दहा असणार आहेत. बरोबर किती असणार आहेत? दहा असणार आहे. मग त्याचे चुकले किती? चुकलेले आहेत पाच. चुकलेले किती आहेत? पाच आहेत. बघा दोघांची बेरीज किती झाली? पंधरा झालेली आहे. आता मला सांगा अचूक नेम आला म्हणजे बरोबर आले तर त्याला किती गुण भेटतात? पाच गुण भेटतात. असे त्याचे दहा प्रश्न बरोबर आले, मग पाच दहा पन्नास बरोबर आहे. आणि जर त्याचे नेम चुकले तर त्याला तीन गुण कमी होतात. याला तीन ने गुणा, चुकीच्या उत्तराला पाच त्रिक पंधरा, तर त्याला किती गुण भेटले? या दोघांमधला फरक घ्या, या दोघांमधला फरक म्हणजे त्याला किती गुण भेटलेले आहेत? पस्तीस गुण भेटलेले आहेत. पर्याय क्रमांक चार. किती गुण भेटले असतील त्याला? पस्तीस गुण भेटले असतील. आलं लक्षात? ठीक आहे, पुढे जाऊ. पुढचा प्रश्न सेम याच्यावरच आहे. बघा नेमबाजीच्या एका स्पर्धेत प्रत्येक अचूक नेमासाठी चार गुण मिळतात मिळतात व चुकलेल्या नेमासाठी तीन गुण कमी होतात. पंचवीस प्रयत्नामध्ये किरणने आठ नेम चुकवले, बरोबर आहे. पंचवीस प्रयत्नात आठ नेम चुकवले. बघा कोण आहे? किरण हा एक व्यक्ती आहे, बरोबर आहे. त्यांनी टोटल किती प्रयत्न केलेले आहेत? पंचवीस प्रयत्न केलेले आहेत. त्यामध्ये आठ नेम त्याचे चुकलेले आहेत, म्हणजे त्याचे बरोबर किती असणार आहेत? सतरा असणार आहे. बरोबर किती असणार आहेत? सतरा असणार आहेत. ठीक आहे, मग त्यांनी चुकवले किती? आठ नेम चुकवलेले आहेत. बघा दोघांची बेरीज केली तर आपल्याला पंचवीस भेटतात. काय भेटतात? पंचवीस भेटतात. मग मला सांगा अचूक नेमासाठी चार गुण, अचूक नेमासाठी चार गुण, अचूक नेम किती आहेत? सतरा आहेत. मग त्याला किती तिला किती प्रत्येकी गुण मिळतात? चार. मग सतरा चोक अडुसष्ट, आणि चुकलेले आहेत आठ, चुकलेले आठ आहेत तर किती गुण कमी होतात? तीन गुण, आठ त्रिक चोवीस. मग या दोघांमधला फरक घ्या. बघा आठ मधून चार गेले चार, सहा मधून दोन गेले चार, म्हणजे त्याला किती गुण भेटलेले आहेत? चव्वेचाळीस. याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार.
येतंय का रे लक्षात? ठीक आहे, पुढे अजून प्रश्न आहे, टेन्शन घेऊ नका. हा संपूर्ण टाईप मी काय करणार आहे आज कव्हर करून देणार आहे. आलं लक्षात? चलो पुढे बघा, नेमबाजीच्या एका स्पर्धेत अचूक नेमासाठी तीन गुण मिळतात व चुकीच्या नेमासाठी एक गुण कमी होतो. पन्नास प्रयत्नामध्ये किरण किरणचे वीस नेम चुकले तर त्यांनी किती गुण मिळेल? सेम टाईपवर प्रश्न आहे, हा तुम्हाला होमवर्क साठी असणार आहे, बरोबर आहे. प्रत्येकाने याचं उत्तर न चुकता मला कमेंटमध्ये टाकायचं आहे. प्रश्न क्रमांक याचं उत्तर हे आहे आणि ज्याला मेथड टाईप करता येईल त्यांनी ती सुद्धा टाईप करायचं आहे. तुम्हाला प्रश्न दिलेला आहे. पुढे जाऊया. पुढे बघा, याच्यामध्ये थोडस प्रश्न मोठा आहे पण प्रश्न सेम आहे, बरोबर आहे. थोडासा बघा प्रश्न सेम आहे. काय म्हणतो बघा, बँकेतील भरतीसाठी वीस प्रश्नांची एक परीक्षा घेण्यात आली, बरोबर आहे. बँकेची एक भरती होती, बँकेची बँकेची एक भरती होती, त्यामध्ये एक परीक्षा घेण्यात आली वीस प्रश्नांची. किती रे? वीस प्रश्नांची एक परीक्षा घेण्यात आली आणि बरोबर उत्तरासाठी पाच गुण मिळतात, बरोबर आहे. आणि प्रत्येक चुकलेल्या उत्तरासाठी दोन गुण कमी होतात. रवीला त्या परीक्षेत दहा प्रश्न बरोबर आले. आता मला सांगा, बँकेत प्रश्न किती होते? वीस. मग त्याचे दहा बरोबर आले. किती आले? दहा बरोबर आले. मग दहा बरोबर आले तर राहिले किती? दहा. मग दहा काय झाले असतील? चुकले असतील. दहा जर बरोबर आले तर दहा काय झाले असतील? चुकले असतील. मग मला सांगा, त्या परीक्षेत त्याला बरोबर उत्तरासाठी पाच गुण भेटतात, बरोबर उत्तरासाठी पाच गुण, पाच दहा पन्नास, आणि चुकीच्या उत्तरासाठी दोन गुण कमी होतात, अ दहा दोन्ही वीस. मग त्याला गुण किती भेटले? तर नेहमी चुकलेले गुण काय केले जातात? वजा केले जातात. चुकलेले गुण काय होतात? वजा करतात, बरोबर आहे. काय करतात? वजा करतात. मग वजा केल्याच्या नंतर मला सांगा, हे पन्नास आणि वीस दोघांची वजाबाकी केली तर याचं उत्तर काय येणार आहे? तीस येणार आहे. तीस, पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, मग थोडासा प्रश्न त्यांनी फिरवला, बाकी सर्व काही ओके आहे, बरोबर आहे. बँकेची वीस वीस प्रश्नांची परीक्षा झाली, त्यामध्ये दहा, त्यांनी काय म्हणलं, दहा प्रश्न बरोबर आले, दहा प्रश्न बरोबर आले, मग चुकले किती? दहा चुकले. बरोबर साठी पाच गुण, चुकण्यासाठी दोन गुण, पाच दहा पन्नास, दहा दहा दोन्ही वीस, यांच्यामधला फरक किती येतोय? तीसचा येतोय. ठीक आहे, पुढे जाऊ. पुढचा बघा, अं, एका परी एका परीक्षेत एकूण पन्नास प्रश्न विचारले होते. त्या परीक्षेत प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी चार गुण मिळतात व चुकीच्या उत्तरासाठी दोन गुण वजा होतात. जर क्ष व्यक्तीला त्या परीक्षेत पन्नास गुण मिळाले तर त्या व्यक्तीच्या परीक्षेत परीक्षेत किती प्रश्न बरोबर येतील? हा प्रश्न तुम्ही सोडवायचा प्रयत्न करा. काय करा? हा प्रश्न तुम्ही सोडवायचा प्रयत्न करा. बघा याच्यासाठी मी बघा एक कन्सेप्ट आहे, त्याला मी ट्रिक म्हणणार नाही, काही नाही, याला एलिगेशन मेथड म्हणतात. काय म्हणतात? Allegation method. बघा त्या मेथडने पण सोडवू आणि याला खुशकीचा मार्ग काला जादू सुद्धा देणार आहे. अशा दोन पद्धतीने हा प्रश्न काय करणार आहेत आपण सोडून घेणार आहेत. ठीक आहे, मग आता बघा, जर दोन प्रश्न आपण जर सोडून घेणार असू, इकडे पण तोच प्रश्न, बरोबर, इथे बी तोच प्रश्न, त्याला सहा नंबर दिलेला आहे. आलं का लक्षात? ठीक आहे, ठीक आहे, दोनदा आलेला आहे तो कॉपी पेस्ट झालेला आहे, नंबर दिलेला त्याला, चला ठीक आहे जाऊ द्या, त्याचं काही नाही. मग बघा आता हा प्रश्न आपण पहिली मेथड बघणार आहे ॲलिगेशन, बरोबर आहे, ॲलिगेशन मेथड. आता ही एक कन्सेप्ट आहे, काय आहे? कन्सेप्ट आहे. खूप सारे प्रश्न तुम्हाला ॲलिगेशन मेथडने सोडवता येतात. आपले जी बॅच आहे त्यामध्ये सर्व काही मी दिलेलं आहे. आता बघा परीक्षा किती गुणांची होती? पन्नास गुणांची होती. परीक्षा टोटल किती गुणांची होती? पन्नास गुणांची होती. इथं कोणाला काही शंका नसेल. मग परीक्षा जर पन्नास गुणांची होती, त्यांनी काय म्हणलं तर प्रत्येक परीक्षेत प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी चार गुण मिळतात. प्रत्येक प्रश्नांच्या उत्तरासाठी चार गुण म्हणजे बरोबर उत्तरासाठी चार गुण असतात, बरोबर आहे. इथं काय असेल? प्रत्येक प्रश्नाच्या बरोबर उत्तरासाठी इथं असेल बरोबर, बरोबर, ठीक आहे, बरोबर उत्तरासाठी चार गुण भेटतात व चुकीच्या उत्तराला चुकीच्या उत्तराला दोन गुण वजा होतात. मग मला सांगा जर बरोबर उत्तर जर घेतलं, ठीक आहे, बरोबर उत्तर जर घेतलं तर तिला चार गुण भेटतात आणि उत्तर जर चुकलं तर तिचे दोन गुण कमी होतात. मग पाच चौक वीस म्हणजे तिचे दोनशे मार्क तिला भेटले असते जर पन्नासच्या पन्नास बरोबर आले असते, आणि पन्नासच्या पन्नास चुकले असते तर पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, तिचे सहा मार्क काय झाले असते? वजा झाले असते. सहा मार्क काय झाले असते तिचे? वजा झाले असते. ठीक आहे, ऑल ओव्हर तिच्या त्या परीक्षेत पन्नास गुण मिळाले. ऑल ओव्हर ती जी परीक्षा दिली तिने पन्नास प्रश्नांची, तर तिला गुण किती भेटले? पन्नास. म्हणजे ही काय आहे? त्याची सरासरी आहे. मग सरासरी कुठे लिहितो आपण? मध्ये लिहितो. सरासरी कुठे लिहितो? मध्ये लिहित असतो. मग सरासरी जर आपण मध्ये लिहितो तर बघा आता याला सोडवायचं कसं, नेहमी लक्षात ठेवायचं ही जी मध्ये संख्या लिहितो ती का असते? मायनस असते. का असते? मायनस असते. मग बघा याच्यामधून ही वजा केली जाते, याच्यामधून ही वजा केली जाते. आता मायनस मायनस प्लस होणार आहे, मायनस मायनस प्लस होणार आहे, मायनस पन्नास आणि मायनस शंभर किती होणार आहे? दीडशे होणार आहे. मग इथं तू मायनस चिन्ह लिहायचं नाही. बघा दोनशे मधून पन्नास गेले, हे पण किती आले? दीडशेच आलेले आहे. बघा दोनशे मधून पन्नास गेले, हे पण किती राहिले? दीडशे. मग याला आपण रेशो घ्या, याचा रेशो घेतल्यावर याला भाग जाईल, थोडस मी वरती लिहितो. हे पण किती येणार आहेत? दीडशे येणार आहेत आणि हे पण किती येणार आहेत? दीडशे येणार आहेत. मग याला जर भाग दिला तर भाग कितीचा भाग जाणार आहे? एक एक, पन्नास एके पन्नास, पन्नास एके पन्नास. टोटल मार्क झाले किती? दोन. दोघांची बेरीज केली तर टोटल सॉरी टोटल प्रश्न झाले किती? दोन. मग दोन नसून उदाहरणार्थ टोटल प्रश्न आहेत किती? पन्नास. किती पट? पंचवीस पट. मग ही पण एक न राहता एकची पंचवीस पट केली तर त्याचे पंचवीस चुकले आणि एकची पंचवीस पट केली तर त्याचे पंचवीस बरोबर आले. आपल्याला विचारलं काय तर त्यांनी विचारलं की परीक्षेत बरोबर प्रश्न किती, तर बरोबर प्रश्न असणार आहे पंचवीस.
ठीक आहे, बरोबर प्रश्न असणार आहे पंचवीस. आता हे ज्याला कोणाला लक्षात येत नसेल तर त्याच्यासाठी दुसरी एक पद्धत देतो, कारण या टाईपवर तुम्हाला खूप प्रश्न विचारले आहेत. पुढे बघा, सेम हाच प्रश्न आपण आपल्या दुसऱ्या एक ट्रिकने सोडवूया. ठीक आहे, दुसरी एक ट्रिक, पहिली तर तुम्हाला दिली, ती आवडली नसेल तर ही जी आवडली ती ठेवा आणि परीक्षेत बरोबर उत्तरला टिक करा. बघा, आपल्याला एकूण गुण पहिले काढायचे असतात. काय? एकूण गुण काढायचे असतात. मग एकूण गुण जर मी काढले तर टोटल किती प्रश्न आहेत? पन्नास. आणि यासाठी बरोबर जेवढे गुण असतात, बरोबर प्रश्नासाठी जेवढे गुण देतात त्यांनी गुणा, मग पाच चौक वीस, किती गुण भेटले? दोनशे. किती भेटले? दोनशे. पण मला सांगा, त्यांनी शेवटी सुद्धा गुण दिलेले आहेत, हे गुण याच्यातून वजा करा. जे पण गुण देतील हे याच्यातून वजा करा. मला सांगा, दोनशे मधून पन्नास गेले, राहिले किती? दीडशे. हे दीडशे जे आलेले असतात हे चूक गुण असतात. काय असतात? चूक गुण असतात. काय असतात? चूक गुण असतात. हे जर चूक गुण असतात तर मग लिहायचं कसं? बघा, इथं दीडशे लिहायचं आणि, आणि जेवढे बरोबर उत्तराला जेवढे गुण भेटतात, चुकीच्या उत्तराला जेवढे गुण भेटतात त्या दोघांची बेरीज करा. चार पाच सहा, किती आले छेदामध्ये? सहा. सहाने याला भाग द्या, सहा एक सहा, सहा दोन्ही बारा आणि सहा पंचे तीस. मग मला सांगा चुकलेले प्रश्न आले किती? पंचवीस. आपल्याला विचारलं काय? बरोबर किती? मग आपल्याला बरोबर काढायचं असेल, बरोबर काढायचं असेल तर एकूण प्रश्न किती आहेत? पन्नास. त्यामधून हे चुकीचे वजा करा, म्हणजे बरोबर किती येणार आहे? पंचवीस. ज्याच्या लक्षात आलं नसेल परत सांगतो, ताण घेऊ नका, तुमच्या एक्झामला विचारलेला प्रश्न याच टाईपने आपण सोडवणार आहे. बघा, एकूण प्रश्न किती आहेत, तेवढ्या प्रश्नाला बरोबर उत्तरासाठी जेवढे गुण भेटतात त्यांनी गुणा, टोटल झाले दोनशे. त्यामधून जेवढे गुण दिले असतील ते वजा करा, किती झाले? दीडशे. या दीडशेला बरोबर गुण आणि चुकीचे गुण या दोघांच्या बेरजेने भाग द्या, आपल्याला चुकीचे प्रश्न भेटणार आहेत. मग चुकीच्या मधून आपण एकूण प्रश्नामधून वजा केले तर आपल्याला बरोबर भेटतील. ही सर्वांना बेस्ट वाटत असेल, जर बेस्ट वाटत असेल तर तसं कमेंटमध्ये सांगा सर ही बेस्ट ट्रिक आहे. ठीक आहे, बघा सेम आता तुमच्या पुणे एस आर पी एफ दोन हजार तेवीस ला विचारलेला एक प्रश्न आहे जो मला भेटला दोन हजार तेवीस मध्ये. बाकी अदर काही विचारला असतील पण तेवढा काही वेळ नाही, बरोबर आहे. मग एक्झामच्या दृष्टीने बघा प्रश्न कसा विचारला. एका परीक्षेत चाळीस प्रश्न विचारले आहेत, बरोबर उत्तरासाठी सहा गुण भेटतात. मग तुम्हाला सांगितलं होतं एकूण गुण काढ रे बा, एकूण गुण जर मला काढायचे असतील टोटल किती? चाळीस प्रश्न आहेत, बरोबर साठी सहा गुण, साई चौक चोवीस, दोनशे चाळीस. किती आले? दोनशे चाळीस. पुढे त्यांनी काय दिला बघा, आणि चुकलेल्या उत्तरासाठी अडीच गुण कमी होतात. किशोरने संपूर्ण प्रश्नपत्रिका सोडवली व त्याला एकशे बहात्तर गुण भेटले. मी काय सांगितलं होतं, जेवढे गुण देतात ते याच्यातून वजा करा. दहा मधून दोन गेले आठ, हातचा एक, चौदा मधून आठ.
सहा आणि एक मधून एक गेला शून्य. मग आले किती? अडुसष्ट. हे काय असतात? चूक असतात. काय असतात? चूक असतात. मग हे जर चूक असतात तर मी काय सांगितलं होतं तुम्हाला, हे अडुसष्ट वरती लिहिलं आणि याला आपल्याला कशाने भागायचे? या दोघांचे बेरजेचे. सहा आणि अडीच सहा, सात, आठ, आठ पॉईंट पाच. मग याला कितीने भागावं लागेल? आठ पॉईंट पाच. दशांश उडाला, वरती शून्य वाढला, सहाशे ऐंशी होईल आणि छेदामध्ये पंच्याऐंशी होईल. छेदामध्ये किती होणार आहे? पंच्याऐंशी. बघा पंच्याऐंशी ची आठ पट, पंच्याऐंशी ची आठ पट सहाशे ऐंशी होते. विश्वास नसेल तर बघा पंच्याऐंशी गुणिले आठ, आठा पंचेचाळीस, सातचाले चार, आठी आठी चौसष्ट आणि चार अडुसष्ट. ठीक आहे, पंच्याऐंशी ची आठ पट किती झाली? आठ पट किती होते? सहाशे ऐंशी होते. मग याचे चुकले किती रे? याचे चुकलेले आहेत आठ. आपल्याला विचारलं काय, त्याचे चुकीचे प्रश्न किती? आपले चुकीचे त्याचे प्रश्न आहेत ते आहेत किती? आठ आहेत. बरोबर. हे पर्यायामध्ये थोडस मिस्टेक आहे, पर्यायामध्ये थोडस मिस्टेक आहे, बाकी काहीच नाही. तो तर पर्यायाचं उत्तर नाहीये, पण तरी पण हे सहा नाही, त्याच्यात अकरा आहे. परीक्षेला आलेला प्रश्न होता. याचं उत्तर काय असणार आहे? आठ. जर आपल्याला बरोबर काढायला सांगितले, बरोबर किती आले, बरोबर किती आले, बरोबर हे मला प्रत्येकाने कमेंट मध्ये टाकायचं आहे की या जी काही प्रश्नपत्रिका आहे त्यामध्ये त्याचे बरोबर गुण किती आले हे मला प्रश्नामध्ये कमेंट मध्ये प्रत्येकाने उत्तर द्यायचं आहे. चालेल, तर हे होतं बघा, तुम्ही सांगितलं सर हा टाईपचा आम्हाला द्या, तर मी तो टाईप तुमच्यासाठी घेऊन येतोय. आजपर्यंत जेवढ्या कमेंट आल्या, जेवढ्या काही ट्रिक दिलेले आहेत, बरोबर आहे, घोड्यांची ट्रिक दिली, डबल तुम्हाला ते माकड वरती चढले, हे चढले, सर्व ऑल इन ऑल इन वन सर्व ट्रिक तुम्हाला दिलेल्या आहेत. त्या कशा वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला वाटत असेल की सरचा कोर्स पेड बॅच करावी तर हा नंबर आहे double seven three eight triple seven three double six, या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. ही कोर्सची फीज आहे लक्षात, आणि हे ऍप डाउनलोड करू शकताय. चालेल, हा व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, बरोबर आहे. जमलं तर स्टेटस सुद्धा ठेवत चला, जेणेकरून तुमचे जे स्टेटस बघतात तुमचे विद्यार्थी मित्र ते सुद्धा शेअर करतील. चालेल, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. तुम्हाला जे ट्रिक येत नाही, काही कन्सेप्ट येत नसतील, काही प्रश्न येत नसतील, ते प्रश्न निश्चित विचारत जा. आणि जर तुमच्याकडे काही प्रश्न असतील तर हे ग्रुपला सुद्धा टाकत चला. आज थांबतो, आजच्यासाठी एवढंच. वंदे मातरम.